नमस्कार, शीतल्स किचनमध्ये स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत चीज ऑमलेटची रेसिपी शेअर करणार आहे. दरवेळेसचं ऑमलेट खाऊन जर आपल्याला कंटाळा आला असेल तर तुम्ही अशा प्रकारे चीज ऑमलेट बनवू शकता. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे. यासाठी आपल्याला एक छोटा कांदा बारीक चिरून घ्यायचा आहे आणि कोथिंबीर घ्यायची आहे. यामध्ये मी लाल तिखट घालून घेतलेला आहे. तसेच यामध्ये मी थोडंसं मीठही घातलेलं आहे. त्यानंतर आपण यामध्ये 2 अंडी घालून घेणार आहोत. हे आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. त्यानंतर तव्यावर मी 1 चमचा तेल घातलं आहे आणि हे फेटलेलं अंड्याचं मिश्रण यामध्ये घालून घेत आहे. यामध्ये हवं असल्यास तुम्ही टोमॅटोही घालू शकता. व्यवस्थित आपण हे पसरवून घेऊ. एक साईडने अंड व्यवस्थित भाजल्यानंतर आपण वरनं थोडंसं तेल घालून अंड हे पलटवून घेणार आहोत. आपली दुसरी साईडही व्यवस्थित भाजल्या गेली आहे. आता आपण यावर चीज स्लाइस ठेवून घेणार आहोत. चीज ऑमलेट करत असल्याने आपण यामध्ये चीज स्लाइस वापरत आहे. एक साईडने चीज स्लाइस ठेवायची आहे आणि दुसऱ्या साईडने पलटी मारून घ्यायची आहे आणि दोन्ही साईडने ऑमलेट हे व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. त्यामुळे चीजही व्यवस्थित मेल्ट होतं. हे चीज ऑमलेट खायला खूप छान लागतं. ब्रेडसोबत तर अप्रतिम लागतं. तसेच तुम्ही याला चपातीसोबतही खाऊ शकता. मस्त असं चीज मेल्ट झालेलं आहे. हवं असल्यास तुम्ही यामध्ये 2 स्लाइसही घालू शकता. त्यानंतर यामध्ये मी मध्ये कट करून घेत आहे. बघा, आपलं चीज ऑमलेट तयार झालं आहे. आहे ना अगदी झटपट होणारी टेस्टी अशी रेसिपी. तसेच अंडं तर हे सर्वांनाच आवडतं, तर तुम्हीही या प्रकारे चीज ऑमलेट करून बघा, तुम्हालाही आवडेल. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.